जय शिवराय सर्वांना. गेल्या दोन दिवसापासून दोन बेडक्या ज्या खूप खेळायला लागलेल्या आहेत. एकोणीस फेब्रुवारीला आपली शिवजयंती होती, शिवजन्मोत्सव होता, म्हणून त्याकडे लक्ष देता आलं नाही. पण आज मी फ्री आहे पूर्णपणे त्या बेडक्यांना खेळवण्यासाठी. एक आहे स्वरा भास्कर, जिला बॉलिवूडमध्ये इंडस्ट्रीतच कोण विचारत नाही. तिची मैत्रीण सोनम कपूर, ती सुद्धा तिला भाव देत नाही. अशी स्वरा भास्कर. एक छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अफजल वधाच्या वेळेला एक होता कृष्णाजी भास्कर, ज्याने शिवरायांवरती हल्ला चढवला होता, आणि आता ही स्वरा भास्कर. आता ही हिला औरंग्याची पिलावळ म्हणावी की कृष्णाची भास्करची पिलावळ म्हणावी तेच मला समजत नाही. एक तर स्वराला मी सांगू इच्छिते की पाचशे वर्ष झालेली नाहीत ह्या इतिहासाला. इतिहास पहिला जाणून घे, समजून घे. अजून चारशे वर्ष वर्ष सुद्धा पूर्ण झालेले नाहीत. चारशे वर्ष पूर्ण होत आलेली आहेत, पाचशे वर्ष नाही झालेत. छत्रपती शिवाजी महाराजांचाच जन्म होऊन चारशे वर्ष पूर्ण नाही झालेत. आणि हा छावा सिनेमा तर छत्रपती संभाजी महाराजांवरती आहे. त्याच्यामुळे तोंडात जे येईल ते बरळू नको. नशीब हजार वर्षापूर्वीचा बोलली नाही. आणि काय बोलली? काल्पनिक इतिहास. Once upon a time picture पाहिलाय ना सगळ्यांनी? त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, नया नया मुल्ला अल्ला अल्ला बहुत करताय. अर्थात मी कुठल्या समाजाला उद्देशून बोलत नाहीये, पण हा डायलॉग आहे ना सगळीकडे फेमस आहे. तशी गत झालेली आहे स्वरा भास्करची. आता मला वाटतं दोन हजार तेवीस मध्ये तिने लग्न केलंय. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन चरित्र जे रेखाटलं गेलंय, सगळे जास्त दोन समाजाला लागलेले आहेत. ज्या औरंग्याची पिलावळ किंवा औरंगजेबाच्या ज्या अवलादी आपल्या अवतीभोवती फिरतायत त्यांना ते सहन होत नाहीये की खरंच औरंगे असा वागला होता का. आणि दुसरे म्हणजे अनाजी दत्ताची पिलावळ, त्यांचे वंशज ज्यांना हत्तीच्या पायी दिलं होतं संभाजी महाराजांनी. अशा लोकांना हा सिनेमा असं वाटतंय की एक काल्पनिक आहे, जाणून बुजून लावलाय. आणि तो के आर के कोण कुठला तो एक आहे, म्हणजे त्याचं असं झालंय की तो मध्ये दोघी खेळतात त्याच्या अवतीभोवती.
दुसरी म्हणजे दुसरीचं नाव घ्यायला मी विसरले, दुसरी म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीचीच आहे. तिने ट्विट केलेलं आहे, तिचं नाव आहे नेहा शितोळे, नेहा नचिकेत शितोळे असं तिचं नाव आहे. ती आपल्या, मला वाटतं बिग बॉस, मी आता ऐकलं कारण मी कधी बिग बॉस बघत नाही, पण बिग बॉसमध्ये बहुतेक ती जिंकलेली आहे. तिच्याही डोक्यात हवा गेले कारण तिने आपली जी शिवजयंती झाली, शिवजन्मोत्सव एकोणीस तारखेला, त्यावेळेला तिने ट्विट केलेलं आहे की फक्त माथ्यावरती चंद्रकोर आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी आणि नऊवारी साड्या घालून बायका जे जोरजोरात जल्लोष करतायत किंवा हे करतायत त्याच्यावरती तिने टीका टिप्पणी केलेली आहे. त्या नेहाला मी सांगू इच्छिते, नेहा अजून तुला कोण ओळखत सुद्धा नाही. जर तू प्रसिद्धीच्या ओघात जाऊन जर हे करत असशील ना तर तुझा इतिहास काय ते पहिला आठव. असे खूप अनाजी दत्तो आपल्या स्वराज्यात आले आणि त्यांना जी योग्य शिक्षा शिक्षा मिळायची ती मिळालेली आहे. निदान मुलं छत्रपती शिवाजी महाराजांना त्या दिवशी आठवतात तरी महिला नऊवारी घालून एक पारंपरिक वेशभूषेमध्ये येऊन आपल्या महाराजांना एक मानवंदना तरी देतात. त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांच्यावरती टीका करते. तू किती शिवजयंतीसाठी योगदान तुझं दिलेलं आहे. तू शिवजयंती तर सोडा, शिवचरित्र असे किती लोकांना तू सांगण्याचा प्रयत्न केलाय, किती गड किल्ल्यांवरती तू जाऊन आले किंवा किती गड किल्ल्यांच्या सुधारणेसाठी तू पैसा टाकलेला आहे किंवा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये पुढाकार घेतलाय. निदान आजची तरुण पिढी काही का असेना, शिवजयंती असेल, राज्याभिषेक सोहळा असेल, त्या रायगडावरती जातात, आपल्या राजाला मानवंदना देतात. इथे कोणी असं नाही की महाराजांच्या नावावरती फक्त चंद्रकोर लावून फिरतात, ते इथून मानतात, इथून. तू त्याच्यामध्ये महिलांचाही विषय केलेला आहे, महिला नऊवारी साडी घालतात का नाही घालावी, तुला विचारून केलं पाहिजे का आता हे की शिवजयंतीला, शिवजन्मोत्सवाला नेहा आम्हाला सांग आम्ही काय परिधान करायचंय, मुलांनी काय घालायचंय, तुला काय प्रॉब्लेम झाला, तू कर ना इंडस्ट्रीमध्ये जे करते ते, तुला कोण आडवं आलंय का, तुला करायचंय काय? म्हणजे अशा भरपूर अवलादी आहेत ना ह्या बाहेर आलेल्या आहेत, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज खटकायला लागले, छत्रपती संभाजी महाराज खटकायला लागले जाते. स्वरा भास्करचं मी वाचलं की पाचशे वर्षा वर्षाच्या खोट्या इतिहासावरती लोक एवढे भावनिक होत आहेत, महाकुंभमध्ये एवढी लोक मेलेत त्याच्याबद्दल काही वाटत नाही आणि ह्या पिक्चर बघून लोक रडतायत आणि बाहेर येत आहेत.
मुळात स्वरा, महाकुंभ कुंभ असेल, सगळे यात्रा असतील, सगळे सण असतील, सगळे उत्सव असतील, हे कुणामुळे होत आहेत हे विसरली आहे का तू? जर या स्वराज्यामध्ये हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानामध्ये दोन छत्रपती जर जन्माला आले नसते ना, तर देवारात देवसुद्धा शिल्लक राहिला नसता. कुंभमेळा तर खूप लांब राहिला. समजलं का? आणि त्या राजाने ज्या यातना चाळीस दिवसांच्या सहन केलेल्या आहेत ना, ह्या काल्पनिक नाही आहेत, याचे पुरावे आहेत. तेव्हा महाराष्ट्राच्या नादाला लागू नको स्वरा. तू आपली सेटल झाली ना लग्न करून, तू तुझ्या घरात खुश राहा. तुला औरंगे आवडत आवडतोय का तुझ्या घरामध्ये, तर त्याची पूजा करत बस. तुमच्या दोघींची मतं महाराष्ट्राने विचारलेली नाहीत किंवा हिंदुस्थानाने विचारली नाहीत. आज तुम्हाला मिरची लागलेली आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज, आज त्यांचा इतिहास या सिनेमाच्या ना रूपाने पूर्ण जगभरात पोहोचलेला आहे. जगभरात कळतंय की ह्या दोन छत्रपतींनी काय योगदान दिलेलं आहे, किती शूर आणि पराक्रमी राजा होता, किती विद्वान होता. हे ॲक्च्युली बऱ्याच जणांना पचलेलं नाही आहे, कारण सुरुवातीपासून जी अनाजी दत्तची पिलावळ असेल ना, त्यांनी जे महाराज छत्रपती संभाजी महाराजांवरती ज्या खोट्या कथा लिहिलेल्या होत्या ना, की संभाजी महाराज असेच होते, संजय संभाजी महाराज बायकांच्या मागे लागत होते, संभाजी महाराज अय्याश होते, जे लोकांच्या डोक्यात घालायला हे यशस्वी झाले होते ना. आता खरं काय आहे, खरा इतिहास हा सगळ्या जनमानसामध्ये पसरलेला आहे आणि सगळ्यांना कळलंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा युवराज असे कसे असतील बरं. म्हणजे कल्पना करून बघा, जो राजा, जो युवराज एवढा अय्याशी आहे, तो फक्त धर्मासाठी चाळीस दिवसांच्या एवढ्या नरक यातना भोगतो. पॉसिबल आहे? असं होऊ शकतं? असा प्रश्न कोणाला पडला नाही इतक्या वर्षात? लाज वाटली पाहिजे स्वरा. लग्न कुणाशी केलंय ते महत्वाचं नाही, तुझा जन्म कुठे झालेला आहे ते महत्वाचं आहे. लगेच अल्ला अल्ला करायला लागली का तू? आम्ही कुठल्याही धर्माचा अपमान करत नाही, पण प्रत्येक धर्माने आमच्या स्वराज्याचे दोन छत्रपती आहेत त्यांच्याबद्दल एकही जर वाकडा शब्द केला तर आम्ही त्यांना सोडणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला फेमस व्हायचं आहे ह्या निमित्ताने हो, तर ती तुमची चूक आहे. तुम्ही खाणार फक्त शिव्या. समजलं? खूप चांगला शब्द तुमच्या दोघींसाठी माझ्याकडे आहेत की ह्या दोघी म्हणजे नेहा शितोळे असेल आणि स्वरा भास्कर, ह्या खेळवण खेकडे आहेत, ह्या भाषेत मी बोलेल.
आणि त्यांना खेळवायला आमच्यासारख्या महिला पुरेशा आहेत. कारण आधी तुम्ही छत्रपतींबद्दल नको ते शब्द बोलणार आणि नंतर तुम्ही म्हणणार की नाही मला असं म्हणायचं नव्हतं, याच्यावरती चुकीच्या पद्धतीने चर्चा चालू आहे. स्वरा भास्करचा ट्विट वाचलाय मी. म्हणजे आधी तुम्ही बोलणार आणि नंतर म्हणणार की नाही आमचं आम्हाला असं म्हणायचं नव्हतं. तुम्ही बोलताच का? तुमची मतं विचारलेत कुणाला कोणी? काय गरज आहे तुमच्या थोबाड उघडायची? ते थोबाडाची गटार आहेत ना ती बंद ठेवा, कारण असंही तुम्हाला कोण विचारत नाही. आणि स्वरा नावाची कोण ऍक्ट्रेस होते आत्तापर्यंत मी विसरून गेले होते. हेच कारण आहे की हिला इंडस्ट्रीमध्ये काम नाही भेटत. तेव्हा स्वरा भास्कर असेल किंवा नेहा शितोळे असेल, आपल्या दोघींनीही आपलं सर्वसामान्य ज्ञान आहे ना ते स्वतः जवळ ठेवा. तुम्हाला कोणीही विचारलेलं नाहीये की इथल्या मुलांनी जयंती कशी साजरी करायची, ते इथल्या मुलांचा प्रश्न आहे. कळलं का? ते आम्हाला कळतंय की आम्हाला आमच्या राजाची जयंती जन्मसोहळा कसा साजरा करायचा आहे. तुम्हाला कोणीही विचारलेलं नाही ना तुम्हाला कोणी योगदान मागितलेलं आहे तुमचं. त्याच्यामुळे लायकीत राहायचं, आपल्या अवकातीत राहायचं. उगाच आम्हाला डिवचायचा प्रयत्न करायचा नाही. कारण महाराजांच्या प्रती जर कोणी एक अक्षर जरी काढलं तरी आम्ही त्याला सोडत नाही. Reshma Tapase नाव आहे माझं. फक्त झेंडा एका विकृत बाईने जमिनीवरती फरफटवलेला जाणता राजाचा, त्या बाईला काय करायचंय ते केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या भ्रमात राहायचं नाही कोणी की आम्ही महाराजांबद्दल काही बोलू, संभाजी राजांबद्दल काहीतरी बोलू आणि इथले जे शिवभक्त आहेत, शिवशंभू प्रेमी आहेत ते गपचूप सहन करणार आहेत? बिलकुल नाही. आमच्या राजाने फक्त आमच्यासाठी नाही तर अखंड हिंदुस्थानासाठी काही ना काही केलेलं आहे. त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. नाहीतर दिल्लीत बसलाच होता औरंगजेब तुमचा बाप. त्याच्यामुळे आपला अतिशहाणपणा इथे पाजरवायचा नाही. एवढी अक्कल असेल ना ती अक्कल घ्या आणि आपल्या घरात बसा, घराच्या बाहेर पडू नका. नाही तर इथले लोक ना तुम्हाला शांत बसू देणार नाहीत. आजही या महाराष्ट्र शिवशंभूंच्या विचारावरती, प्रेरणेवरती चालतोय. तुमच्यासारख्या नालायक लोकांमुळे ते विचार मागे पडणार नाहीत, कोण विसरणार नाहीत. खूप प्रयत्न केला होता यांचा इतिहास झाकण्याचा, पण परत तो चारशे वर्ष पूर्ण होत आल्याच्यानंतर परत तो सर्वांच्या समोर आलेला आहे. आणि हीच पोटदुखी झालेली आहे तुमच्यासारख्या लोकांची. तर मी बोलले ना, दोन समाजाला लागलेलं आहे, जे औरंगाच्या अवलादी आहेत आणि जे अनाजी दत्तोची जी पिलावळ आहे ना, ह्यांनाच ते जास्त लागलेलं आहे प्रामुख्याने, की संभाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर काय काय केलेलं आहे म्हणून त्यांना ते लागलेलं आहे.
त्याच्यामुळे वेळेत सावध राहा, आपल्या लायकीत राहा आणि सगळ्यांनी थोडा शिवशंभूचा अभिमान बाळगा. असे ज्या प्रवृत्ती बाहेर येतात ना त्यांना ठेचा जागीच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.